पिकाचा जर भाव वाढला, जसं की कांद्याचा भाव वाढला, तर न्यूज चॅनलवर काय येते की कांदा सगळ्याला रडवायला आहे. पण आता रिचार्ज वाढलं, पण आता कोणी रडणार नाही आणि कोणत्या न्यूज चॅनलवर कोणी म्हणणार नाही असं की आता रिचार्ज वाढलं. कसं आहे शेतकऱ्याचं असं आहे, पाऊस पडला, निसर्गानं साथ दिली तर झोळीत काही पडल, नाही पडलं आणि भाव वाढला तर म्हणतात भाव वाढले. जेव्हा तुम्ही मॉलमध्ये जाता त्यावेळेस फिक्स रेट फिक्स रेटनुसारच खरेदी करता. तिथं कोणीही काही म्हणत नाही, चुपचाप पैसे देतात, कारण ते व्यापाऱ्याने ठरवलेला भाव असते. मग शेतकऱ्याच्या भावाला थोडासा जरी भाव वाढला तर ओरडाओरड का? बघा, पिकवणारा शेतकरी, विकणारा व्यापारी, आणि भाव कोणाच्या पिकाला? पॅकिंगला व्यापाऱ्याच्या.